तुम्हाला माहीत आहे का, विमानात चढताना एअर होस्टेस प्रवाशांचं स्वागत का करतात? ही कोणतीही औपचारिकता नाही, तर यामागे विशेष कारणे आहेत. तर ती कोणती आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय संस्कृतीत पाहुण्यांचं स्वागत करण्याची परंपरा आहे. घरात येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं आपण सर्वप्रथम नमस्कार करून स्वागत करतो. तसंच विमानात पाहुण्यांचं स्वागत करताना एअर होस्टेस प्रवाशांचं स्वागत विमानाच्या दारात उभे राहूनच हसतमुखाने नमस्कार करून करत असतात. विमानातून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला वाटतं की एअर होस्टेस आपलं स्वागत करण्यामागे फक्त आणि फक्त औपचारिकता आहे, पण असे नाही. यामागे सर्वात महत्त्वाची कारणे आहेत. यामागची कारणे म्हणजे विमानात प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाबद्दल त्यांना माहिती करून घ्यायची असते. जसे की प्रवाशाने दारू तर प्यायली नाही ना, कोणता प्रवासी आजारी आहे का, विमानात किती ज्येष्ठ नागरिक आहेत, किती लहान मुले आहेत, कोणी गर्भवती महिला तर नाही ना, हे सर्व एअर होस्टेस तपासत असतात. यावरून त्यांना विमान प्रवासादरम्यान कोणत्या प्रवाशाची जास्त काळजी घ्यायची आहे, शिवाय आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणाला मदतीची गरज भासेल याची नोंद करूनच अशा प्रवाशांसाठी काही दुसऱ्या एअर होस्टेसची नेमणूकसुद्धा करण्यात येते. शिवाय लहान मुलं, वृद्ध आणि मानसिक त्रास असलेल्या प्रवाशांना चुकून आपत्कालीन दरवाजाजवळ जागा मिळाली असेल तर त्यांना दुसऱ्या ठिकाणी जागा देण्यात येते. यामागे त्यांच्या सुरक्षेचे कारण असते. म्हणूनच एअर होस्टेस आपण जेव्हा विमानात प्रवास करतो त्यावेळेस आपल्या स्वागतासाठी उभे राहिलेले असतात. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.